उन्हाळ्यात प्रत्येकाला काहीतरी थंडगार खावंसं वाटतं, कारण वाढत्या उकाड्यात थंडगार पदार्थ खाल्ल्यानं थोडं बरं वाटतं. त्यामुळे उन्हाळ्यात अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत बर्फाच्या गोळ्यासह उसाचा रस, सरबत, ज्यूस अशा थंड पेयांची मागणी वाढते. मात्र तहान भागवण्यासाठी आपल्यापैकी अनेक जण रस्त्यावर विकला जाणारा थंडगार ज्यूस पित असतील. मात्र हा ज्यूस पिणं आरोग्यासाठी किती धोकादायक असू शकतं हे दाखवणारा एक व्हिडिओ समोर आलाय. लोणावळ्यात नागरिकांच्या आरोग्याशी खेळणारा एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही रस्त्यावरचा ज्यूस पिणं बंद कराल. लोणावळ्याचं पर्यटकांचा आरो पर्य लोणावळ्याचं पर्यटकांच्या आरोग्याशी खेळ सुरू असल्याचं समोर आलंय. लोणावळ्यात चक्क एका ज्यूस सेंटरवाल्यानं ज्यूस बनवण्यासाठी सडक्या आंब्यांचा वापर करत असल्याचं समोर आलं. त्यानंतर आक्रमक होत मावळ तालुका मनसे अध्यक्ष अशोक कुटे आणि मनसैनिकांनी मनसैनिकांनी ज्यूस सेंटरला टाळ ठोकलंय. संजय ज्यूस सेंटर नावाने थंडगार फळांचा रस विक्री करणाऱ्या दुकानाचं नाव आहे. या ज्यूस सेंटरवरील एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. काय आहे व्हायरल व्हिडिओमध्ये? लोणावळ्यामधील संजय ज्यूस सेंटरमधील ज्यूस विक्रेता सडका आंबा सोलून त्याचा रस काढताना दिसतोय. यावर मनसे कार्यकर्त्यांनी लोणावळा लोणावळा नगर परिषद प्रशासनाला धारेवर धरलं आणि संजय ज्यूस सेंटरचं कायम ज्यूस सेंटर कायमचं बंद पाडलं. यावेळी मनसे स्टाईलने या दुकानदाराला धडाही शिकवण्यात आला. तसेच इतर लोणावळ्यातील ज्यूस सेंटर व्यावसायिक यांना कडक इशारा देण्यात आलाय. नागरिकांच्या जीवाशी खेळ. उन्हानं त्रस्त होऊन फळांचा ज्यूस पिण्याचा विचार जर तुम्ही करत असाल तर सावधान, कारण ताज्या फळांचा ज्यूस पिण्याऐवजी तुम्ही सडक्या फळांचा ज्यूस जर पित नाही ना याची खात्री करून घ्या, कारण या सडक्या फळांच्या रसाचा तुमच्या आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. गरम होत असल्यानं थोडासा थंडावा मिळावा यासाठी अनेक जण रस्त्याच्या कडेला उभ्या राहिलेल्या विक्रेत्यांकडून ज्यूस विकत घेऊन आवडीनं पितात. खरं पाहायला गेलं तर हे असं ज्यूस पिणं आपल्या शरीरासाठी खूपच घातक आहे. दोन पैशांसाठी हा अशा प्रकारे सामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचं चित्र वारंवार समोर येत असतं. यापूर्वीही लिंबू सरबत, पाणी पुरीवाल्याचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाला होता. पुणे प्रतिनिधी, Marathi S News.